नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तळेगाव स्टेशन येथील तळ्याजवळ एका आरोपीस गावठी बनावटीचे देशी पिस्टल बाळगताना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे डीबी पथकाला मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनानुसार डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे व पथकाने सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास टाकलेल्या छाप्यात आरोपी मुस्तकीन मोहसिन गदवाल, वय वर्ष एकोणीस, राहणार जांभूळगाव, तालुका मावळ यास ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीमध्ये त्याच्या ताब्यात सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे गावठी पिस्टल बेकायदा विनापरवाना जवळ बाळगलेले मिळून आले आहे. आरोपीस ताब्यात घेऊन तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात पोलीस शिपाई सुधाकर केंद्रे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.